आज आपण बघूया कोणत्या पराटीचं वाण कोणत्या जमिनीत लावायचं आहे, हलक्यासाठी आणि एक मध्यम जमिनीसाठी आणि भारी जमिनीतले ओलतीचे वाण. हे आपण सगळ्या प्रकारचे वाणं ह्या व्हिडिओमध्ये बघूया. ओलतीचे आणि कोरडूचे हे दोन्ही प्रकारचे वाण आपण व्हिडिओमध्ये बघूया. सर्वात पहिलं आपण बघू भारी जमीन पण कोरडूसाठी व्हेरायटी आहे. त्याच्यामध्ये आहे राशी सातशे एकोणऐंशी, त्यानंतर ग्रीन गोल्ड वरदान आहे, त्यानंतर आहे तुलसीची सैराट, त्यानंतर आहे अजितची एकशे पंचावन्न, त्यानंतर आहे अंकुरची जय, आणि त्यानंतर आहे ए टी एम, त्यानंतर आहे मनी मेकर, त्यानंतर आहे जादू. ह्या सर्व व्हेरायट्या आपण कोरडवाहू पण भारी जमिनीत लावू शकतो. कोरडवाहूच्या झाल्या आता व्हेरायट्या. आता ओलितासाठी आपण बघूया एकशे सत्तर ते एकशे नव्वद दिवसाच्या व्हेरायट्या सगळ्या ओलितासाठी. ओलिती जमीनमध्ये हलकी ज-, जमीन आणि भारी जमीन या, याच्या दोन्ही बघूया आपण. तो त्याच्यामध्ये आहे, अं, ब्रह्मा आहे, मालिका दोनशे सात आहे, अजित एकशे नव्याण्णव आहे. अजित एकशे नव्याण्णवमध्ये बोंड जे आहे ते चिकट असल्यामुळे कोण लोकं लावायला नाही पाहत, पण अजित चांगली व्हेरायटी, अजित एकशे नव्याण्णव चांगली व्हेरायटी, पण त्याचा बोंड कठीण जाते वेचायला, म्हणून ते व्हेरायटी आता तुमच्या विषय याच्यावर आहे, तुम्ही लावू शकता नाही, नाही लावू शकत. त्यानंतर आता आपण बघूया मोठ्या बोंडाच्या व्हेरायट्या, पण बोंडाची संख्या कमी असेल झाडावर. ओलितासाठी त्याच्यामध्ये आहे मध्यम ते हलक्या जमिनीसाठी आहे राशीची मॅजिक आणि आहे एक राशीची न्यू. आणि त्यानंतर बघूया मोठ्या बोंडाची पण भारी जमिनीसाठी राशी सहाशे एकोणसाठ ओलितीसाठी चांगली आणि वजनदार क-, कापूस आहे याचा राशी सहाशे एकोणसाठचा. आणि त्याच्याचमध्ये ती दुसरी व्हेरायटी आहे ती तुलसीची कबड्डी प आणि तुलसीचीच पंगा आहे आणि अंकुर एक तीस अठ्ठावीस, राशीची मॅग्ना. त्याच्यानंतर एक दुसऱ्या व्हेरायटी आहे त्याच्यामध्ये त्याचे बोंड मोठे आहे पण बोंडाची संख्या कमी आ, येतात झाडाला, त्याची आपण लिहोसिन मारून बोंडाची संख्या वाढवू शकतो. आणि त्याच्यामध्ये तीच आहे ए टी एम आहे, राशीची मॅजिक आहे, अजित एकशे नव्याण्णव आहे, जॅकस्पॉट आहे, मोक्ष आहे आणि युवा आहे. या व्हेरायटीमध्ये मोठ्या बोंडाच्या वाणामध्ये आपल्याला जर बोंडाची संख्या वाढवायची असेल तर त्याच्यामध्ये लिहोसिन मारून आपण बोंडाची संख्या वाढवू शकतो. आणि त्याच्यामध्ये आता, आता समोर बघूया की व भारी दोन्ही ज-, जमिनीसाठी वाणं, त्याच्यामध्ये आहे एक राशीची सैराट आहे आणि राशीची सातशे एकोणऐंशी आहे, एक आहे ए टी एम आणि एक आहे एन बी सी टेन. हे बघितले आपण हलक्या व भारी जमिनी दोन्ही जमिनीसाठी. आता बघूया ओलितासाठी लहान बोंडे पण बोंडाची संख्या जास्त, त्याच्यामध्ये ते तुलसीची सैराट, अंकुरची जय, अजितची एकशे पंचावन्न आणि अजितची एकशे अकरा आणि एक शेवटली आहे जादू. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनच्या व्हेरायट्या बघूया.